हे वडाचं झाड वटपौर्णिमेला भारतीय परंपरेप्रमाणे वटपौर्णिमेला पत्नीने वडाला सात फेऱ्या मारायच्या, सात जन्म हा नवरा मिळू दे म्हणून काम मला झाडाकडे प्रार्थना करायची. हे जे झाड आहे हे निसर्गामधलं अत्यंत महत्वाचं झाड आहे. देशाचं राष्ट्रीय वृक्ष म्हणून वडाची मान्यता आहे. असंख्य जीवजंतूंना, पक्ष्यांना वड आणि पिंपळ आणि उंबट ही तीन झाडं अन्न पुरवतात. त्याच्या फळांमधनं, त्याच्यावरती असलेल्या आलेल्या पक्ष्यांमधनं, याच्या लाकडामधनं मातीमध्ये उत्तम प्रतीचे जीवाणू तयार होतात आणि बुरशा तयार होतात. आणि हे झाड हवेतला गारवा, झाडाखाली प्राणवायूचं प्रमाण जास्त आणि ह्याच्यातनं येणारा ओरा आणि तर वातावरण हे आयुष्य चांगलं करतं, निरोगी आयुष्य वाढवतं. आणि जर बेशुद्ध पडला असेल, फेफरा आला असेल तर त्या झाडाखाली बसल्यानंतर त्याला पटकन तो शुद्धीवर येतो. मग हे झाड प्रतीक आहे सत्यवान आणि सावित्री. तर सत्यवानाला बेशुद्ध पडला, त्याला झाडाखाली आणून ठेवलं कारण तिथे गार होतं. आणि त्या सावित्रीने त्या वडाच्या झाडामुळे त्याचं आयुष्य वाढवलं असं आपण गृहीत धरलं. प्रत्यक्षात प्रार्थना केली झाडाची, त्यांनी केलेल्या कामामुळे त्या दोघांचं आयुष्य चांगलं झालं, निरोगी आयुष्य. त्याचं चांगलं आयुष्य जगण्यासाठी आपल्याला वडाचं झाड, पिंपळाचं झाड आणि उंबराचं झाड लावायला पाहिजे. कारण माणसाची महत्वाची गरज जी आहे ती उत्तम हवा आहे. आपण चुकीचं शिकलोय, आपल्या माणसाची गरज काय? अन्न, वस्त्र, निवारा. चूक. उत्तम हवा, उत्तम पाणी आणि नंतर त्याच्यातनं तयार झालेलं उत्तम अन्न. तर हे उत्तम अन्न देण्याची प्रक्रिया या वडापासून तयार होते. कारण असंख्य पक्षी कीड नियंत्रण करतात, त्यांच्या विष्ठेतनं खत मिळतं आणि ही माती अत्यंत समृद्ध जीवाणू असलेली माती असते. ही माती जर मी शेतात घातली तर शेतामध्ये जीवाणूंचं कल्चर तयार होतं. आणि वड म्हणजे कल्चर, संस्कृती म्हणजे वड, प्रतीक येते.